नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुमच्याकरता महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला अनेक अपडेट्स यामधून कळतील, तुमच्या मनातील सगळे प्रश्न यातून दूर होतील. त्यामुळं व्हिडिओ थोडासुद्धा पळवू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात त्यामुळं एक लाईक करायला विसरू नका. आता बघा, स्टेप बाय स्टेप महत्त्वाच्या तुम्ही गोष्टी ऐकून घ्या. हे काय नवीन अपडेट तुम्ही महत्त्वाचे ऐकून घ्या आणि तुम्ही खाली कमेंट करत चला पकडले असेल तर. आता सगळ्यात महत्त्वाची पहिली अपडेट आहे बघा, ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अन्नपूर्णा योजना आहे, त्यापूर्वी आपल्या भारतामध्ये उज्ज्वला योजना आली होती. सर्वांना माहित आहे की मोदींनी जाऊन बघा गावोगावी गॅस वाटले होते आणि त्यावेळेसच गावातून रॉकेल म्हणजेच केरोसिन हे मुक्त झालं आणि प्रत्येक घरामध्ये हे मोदीचे गॅस आले. सर्वांना माहिती आहे. ह्या योजनेचा एक उद्देश होता की केरोसिन मुक्त भारत आणि प्रत्येक घरापर्यंत गॅस पोहोचवायचे कामं मोदींनी केले होते. मग हा जो गॅस आहे मित्रांनो, ताईंनो, याच योजनेमध्ये भर पडलेली आहे की उज्ज्वला अंतर्गत ज्या लोकांना गॅस मिळालेत या सगळ्या लोकांना वर्षातनं 2 दिवस हे गॅस तुम्हाला मोफत मिळणार आहे. दोनदा वर्षामधनं, एक 8 मार्चला आणि एक राखी पौर्णिमेला. 8 मार्चला जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनाच्या माध्यमातून याच्या संध्येला त्यावेळेस सर्वांना एक गॅस मोफत मिळणार आहे आणि एक गॅस मिळणार आहे मोफत हे राखी पौर्णिमेला. म्हणजे वर्षामधनं तुम्हाला 2 दिवस गॅस हा मोफत पूर्णपणे मिळणार आहे. आता उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या महिलांनी गॅस घेतलाय किंवा त्या महिला पात्र आहेत त्या सर्व महिलांना 8 मार्चचा जो महिला दिनाचा निमित्त जो गॅस मिळणार आहे तो गॅस तुम्हाला मोफत मिळणार आहे. हे झाले महत्त्वाचे अपडेट. आणि याविषयी तुम्ही आपल्या डीलरला विचारू शकता, डीलरशी संपर्क साधू शकता. हे काय कुठली फेक किंवा चुकीची माहिती नाही, 100% शक्यूर आणि 100% खरी माहिती आहे. बघा पुढली, आता महाराष्ट्रामध्ये अंत्योदय हे कार्ड सर्वांना भेटले तर राशन कार्ड असतील आणि ज्या महिला किंवा जे कुटुंब अंत्योदय योजनेअंतर्गत राशन घेत आहे त्या राशन कार्ड धारकांना एक साडी ही 8 मार्चच्या अगोदर मिळणार आहे. आता 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. महिला सक्षम व्हाव्या, महिला सबल व्हाव्या यासाठी ज्या योजना महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये प्रामुख्याने राबत आहेत ह्या योजनेमधील ही एक महत्त्वाची कडी आहे. आणि अंत्योदय योजनेअंतर्गत सर्व महिलांना, पात्र महिलांना एक एक साडी ही मिळणार आहे. ह्या झाल्या 2 महत्त्वाचे अपडेट. आणि आता तिसरी तुमच्या महत्त्वाची अपडेट आहे ते म्हणजे लाडक्या बहिणीचा हा फेब्रुवारी महिन्यामधला मागचा हप्ता हा आता मार्चला कधी भेटणार आहे, कसा भेटणार आहे, आपल्याला याविषयी या व्हिडिओतनं माहिती घ्यायची आहे.
आता काही लोक तुम्हाला बोलले असतील की 2 हप्ते एकत्र येणार आहेत, मार्चचा फेब्रुवारीचा. पण ताईंनो, मार्चचा हप्ता हा अधिवेशन ज्यावेळेस संपून जाईल त्यावेळेस येणार आहे, कारण मार्चच्या हप्त्याची तरतूद हे कुठे केली नाही अजून अर्थव्यवस्थेमध्ये किंवा अर्थ मंत्रालयामध्ये अजून मार्चच्या हप्त्याविषयी कुठलीही तरतूद झाली नाही किंवा तसे कुठले आदेशही आले नाहीत, असं अजित पवारांनी सांगितलंय आणि अजित ताईंनी सांगितलंय असं की मार्चचा अजून हप्त्याचं काही नाही. म्हणजे तुम्हाला जे लोकांनी आशा दाखवली आहे तुम्हाला 2 हप्ते सोबत मिळणार आहेत, फेब्रुवारीचा आणि मार्चचा, असं अजिबात होणार नाही. तुम्हाला हप्ता फक्त एकच मिळणार आहे फेब्रुवारीचा, मार्चचा हप्ता हा तुम्हाला नंतर मिळणार आहे, ते मार्च नंतर किंवा ज्यावेळी अधिवेशन संपल अर्थसंकल्पीय त्यानंतर. पण त्यामध्ये एक ताईंनो महत्वाची गोष्ट होऊ शकते अजून एक. आता फेब्रुवारीचा हप्ता हा 8 तारखेच्या आधी तुम्हाला मिळणार आहे. 8 मार्चला जागतिक महिला दिन आहे, जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला आधी तो हप्ता मिळणार आहे 1500 रुपये. ते हप्ता असणार आहे फेब्रुवारीचा. ठीक आहे, तुम्हाला एवढं समजलं असेल. बघा आता सर्वांनी काम करा, चॅनलला व्हिडिओ शेअर करा, आपला एक लाईक करा. बघा महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आता ही अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, म्हणजे जे निवडणुकीच्या पूर्वी ह्या लोकांनी तुम्हाला सांगितलं होतं की 2100 रुपये आम्ही रक्कम तुम्हाला वाढवून देऊ, म्हणजे 1500 प्लस 600 म्हणजे 2100 रुपये. आता ही 2100 रुपये तुमच्या खात्याला आले पाहिजे का नाही? आता इलेक्शन झालंय, मग काय झालं, आता ह्या 600 रुपये करता नवीन बजेट मांडावं लागतं, बजेटमधून ही रक्कम बाहेर काढावी लागते. मग आता जे बजेट आहे ते बजेट ह्या मार्चमध्ये मांडलं, म्हणजे कारण चालू आहे बजेट मांडणं, यामध्येच तो मुद्दा घेऊन हे 600 वाढीचा नवीन त्यामध्ये समाविष्ट करून यासाठी आर्थिक तरतूद म्हणजे नियोजन पैशाचं लावून ठेवावं लागतं वर्षभराचं. मग ह्यामध्ये नियोजन लावून तुम्हाला जो येणारा हप्ता आहे मार्चचा, तो मार्चचा हप्ता तुमच्या खात्याला 2100 सुद्धा येऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. जर यामध्ये तर तुम्हाला 2000 रुपये सॉरी 1500 रुपये तुम्हाला दिले आणि जर 600 रुपये वाढायचं तर ह्याने तरतूद केली या अर्थसंकल्पामध्ये की त्यावेळेस तुम्हाला हप्ता हा 2100 रुपये पुढल्या महिन्यामध्ये येऊ शकतो. पण फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला याच महिन्यामध्ये 8 तारखेच्या आधी मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडकी बहीण योजना बंद नाही असं काही नाही, लाडकी बहीण योजना ही चालूच असणार, कारण हे कोणीही बंद करू शकणार नाही. थोडेसे नियम काढतील पण ही योजना बंद करता येणार नाही, कारण ह्याच योजनेवरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. कारण ही योजना पुढे दाखवूनच याने निवडणूक जिंकून आणलेली आहे.
तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. तुम्हाला हे तिन्ही अपडेट आवडले असतील, तुम्ही नक्कीच आपल्या फॅमिलीमध्ये किंवा पाहुण्यामध्ये किंवा ग्रुपमध्ये, गावामध्ये ह्या माहिती शेअर करा, तर सर्वांपर्यंत योग्य ती माहिती मिळाली पाहिजे. व्हिडिओ शेअर करा आणि एक वेळेस लाईक करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडतात, तुम्ही विसरून लाईक करायचं राहता, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, एक वेळेस व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.